स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस तसेच माझी वसुंधरा अभियान या अभियानाअंतर्गत कर्जत नगरपंचायत तसेच कर्जत शहरातील विविध सामाजिक संघटना यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन कर्जत शहर परिसरामध्ये करण्यात येत आहे. या याच उपक्रमाचा एक भाग म्हणून या श्रमदानाचा शंभरावा दिवस हा दिनांक नऊ जानेवारी रोजी एका विशिष्ट पद्धतीने आपण साजरा करणार आहोत. तर या श्रमदानाकरिता नऊ जानेवारी रोजी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण सर्वांनी या महाश्रमदानामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. या श्रमदानाकरिता नऊ जानेवारी रोजी सकाळी साडेसहा ते साडेआठ या वेळामध्ये फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण ज्या ठिकाणी उपस्थित असाल त्या ठिकाणी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या मा महाश्रमदानाच्या शंभराव्या दिवसानिमित्त आपण सर्वांनी सहभाग नोंदवायचा आहे. मी माझ्या परिवारासह तसेच माझ्या सर्व कार्यालयातील कर्मचाऱ्यांसह या महाश्रमदानामध्ये सहभागी होणार आहे. आपणही आपला सहभाग या अभियानामध्ये नोंदवायचा आहे असे मी आपल्याला सर्वांना आवाहन करतो.